वर्धा यवतमाळ नांदेड या रेल्वे मार्गाच्या कामाला आता गती मिळणार आहे, कारण या कामासाठी 310 कोटी रुपयाचा निधी आता मंजूर झालेला आहे. कारण हे काम मागील 9 वर्षात जे आहे तर वर्धा यवतमाळ नांदेड रेल्वे मार्गाचे काम पूर्ण करा या संदर्भात खासदार देशमुख यांनी मागणी केली आणि 9 वर्षात केवळ 38 किलोमीटरचे काम झाले होते आणि या संदर्भात नवी दिल्ली रेल्वे भवन या ठिकाणी सुरू असलेल्या रेल्वे मार्गाला गती मिळणार आहे. हा लोहमार्ग जलद गतीने करण्याकरता रेल्वे मंत्री श्री अश्विनी वैष्णवजी आणि रेल्वे बोर्डाचे चेअरमॅन श्री सतीश कुमार यांची भेट घेऊन या मार्गाच्या विकासासाठी विशेष विनंती केली आणि त्यानंतर लोकसभेतही हा मुद्दा निधीचा मांडून त्या संदर्भात मागणी केली असता या निधी आता मंजुरीसाठी या मार्गाचे काम अधिक वेगाने होईल आणि त्याचा लाभ हा मराठवाडा आणि विदर्भाच्या नागरिकांना होणार आहे. याचा पहिला टप्पा मित्रांनो जो वर्धा ते कळंबपर्यंत याचा सुरू झालेला आहे आणि आता या उर्वरित आपण मागेही बरेचदा याचे व्हिडिओ टाकले आणि कामाचं जे आहे तर ते म्हणजे यवतमाळ जिल्ह्यामधील दारव्हा पुसद यवतमाळ आणि मानोराई तहसीलमधील आपण मित्रांनो काम. खासदार संजय देशमुख यांनी रेल्वे बोर्डाचे चेअरमॅन सतीश कुमारजी यांची भेट घेतली आहे आणि आता त्यांच्या या प्रयत्नाला मित्रांनो यश मिळाले आहे. या संदर्भात मागे संसदेमध्ये त्यांनी प्रश्न विचारला होता, कारण वर्धा यवतमाळ रेल्वे मार्गासाठी 310 कोटी रुपयाचा आता निधी मंजूर करण्यास त्यांना यश मिळाले आहे. या व्हिडिओचे मित्रांनो डिटेल जाणून घेऊया. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नांदेड वर्धा रेल्वे मार्गाला गती देण्याच्या दृष्टीने 2025-26 या आर्थिक वर्षात एकूण 310 कोटी रुपयाचा निधी मंजूर करण्यात आला आहे आणि या निर्णयामुळे आता या संथ गतीने दिग्रसचं रेल्वे स्टेशन तर या संदर्भात ही सध्याची अपडेट आहे आणि 310 कोटी रुपयाचा निधी खासदार संजय देशमुख यांच्या प्रयत्नामुळे मित्रांनो मिळाला आहे. ही होती मित्रांनो छोटीशी अपडेट. हा प्रोजेक्ट लवकरात लवकर पूर्ण व्हावा व आपण आता काम हे आपण मागीलही अनेकदा याच्यावर व्हिडिओ बनवले आहे मित्रांनो. आपणही आता हे काम या मार्गातील बघू शकता आणि हा प्रोजेक्ट लवकरात लवकर पूर्ण व्हावा आणि याचे टप्पे जे आहेत तर आता उमरखेड परिसरामध्येही काम चालू झालं होतं, मागे तो आपण व्हिडिओ बनवला होता. तर ही होती मित्रांनो छोटीशी अपडेट. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.